नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. मित्रांनो, संघर्षमय जीवन प्रवासातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाबदारपणा असतो आणि रुबाबदार अस्तित्व हे विकत घेता येत नाही आणि ते दाखवताही येत नाही. रुबाबदार अस्तित्व हे व्यक्तिमत्वातून आपोआपच प्रकाशित होत असते. या गोष्टीचे शीर्षक आहे रुबाबदार अस्तित्व. झाडाचं बीज जेव्हा मातीच्या ढिगाऱ्याखाली पेरलं जातं, तेव्हा त्या मातीच्या ढिगाऱ्याखाली अंधाऱ्या काळोखात ते एकटंच व शांत असते. आपलं काय होणार याची भीती त्याच्या मनात कायम असते. आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी ते झगडत असते. पण जेव्हा त्याला सूर्यप्रकाश व पाणी मिळते, तेव्हा आपल्यात काहीतरी बदल झाल्याची त्याला जाणीव होते. मग त्या काळोखातून बाहेर येण्याची त्याची इच्छाशक्ती तीव्र होऊ लागते. मग आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर ते बीज डोके वर काढू लागते. कालांतराने त्या बीजाचे एका सुंदर व मोठ्या झाडात रूपांतर होते. मग त्या झाडाच्या बहरलेल्या फुलांमधून आणि हिरव्यागार पानांमधून आपल्याला त्या झाडाच्या ऊर्जामय अस्तित्वाची जाणीव होत असते. म्हणून मित्रांनो, आयुष्यातही काही वाटा या अंधकारमय व कठीण असल्या तरी स्वतःवर विश्वास ठेवून निराश न होता प्रयत्न हे करत राहिलेच पाहिजे. कधी कधी योग्य प्रयत्न केल्यास छोट्या गोष्टीचेही मोठे व सुंदर रूपांतर होऊन रुबाबदार अस्तित्व हे निर्माण होऊ शकते. किसी ने खूब कहा है दोस्तों, हमारा संघर्ष, हमारा संघर्ष हमारी कमजोरी नहीं, हमारा संघर्ष हमारी कमजोरी नहीं, बल्कि हमारे अस्तित्व निर्माण का संकेत है, बल्कि हमारे अस्तित्व निर्माण का संकेत है. मग मित्रांनो बघा, रुबाबदार अस्तित्व निर्माण करता येते का? Thank you very much. Do take care of yourself. Be safe. फिर मिलेंगे. Smile please. Thank you.